तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो DAPOLI BLOGGER YouTube चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ बघणार आहोत ते आपण भात लावणीचा. तर बघतोय मित्रांनो, या साईडला आता भात लावणार आहे आपण. तर तिकडे बघा सगळेजण, काका बघा कसे आव्हान उचलतायत. तर आम्ही कोकणामध्ये याला आव्हान बोलतात खूप ठिकाणी. तर आता जाऊया कोण कोण आव्हान काढतोय तिकडे बघायला. तर बघा या साईडला आव्हान काढतायत, म्हणजे हा भात आहे, तर सगळेजण काढतायत. बघा इकडे काकी बिकी सर्व आहेत. काका बघा, तर बघा किती फास्ट काम आहे यांचं, जसं फटाफट हात चालतोय. बघा कसं आहे, बाबा बघा कसे काढतायत फटाफट. तर इकडे असं धुवून साईडला ठेवतायत, कारण इकडे नांगरायचं आपल्याला. बघा काका कसं करतायत. फायनली झालंय सर्व काढून. बघा तिकडे सगळं आव्हान वगैरे काढून झालंय. आता बघा नांगर आणलाय, हा नांगर आहे, हा समोर दिसतोय तो, हा समोर दिसतोय तो नांगर आहे. म्हणजे काका गेलेत गुरं आणायला, म्हणजे बैल वगैरे आणायला गेलेत. तर बघूया नांगरताना पण. तर काका जोकड म्हणताय तिकडे बघा समोर तुम्हाला दिसतंय. हा कालू आणि तो सर्जा. तर बघा तो हातात आहे, तो दिसतोय तुम्हाला, तो नांगर आहे.
नाही म्हणून बोललो तो, नाही तर मनुष्य काय झाला आमची उगाचच मस्करी केली काय.
तर
नाही बा.
नाही म्हातारीचं बरोबर नाव केलं तब्येत म्हणून म्हटलं हा तुमचा लावून धरेल, लावून द्याल, पण तो घेतला.
हा. लावला ना मला जरा. लावली.
नांगर जोडायची पण एक वेगळी पद्धत असते.
मशीनने पुढे काय करायचं? लहान बैलांच्या पाळीला तिथे भात लावतो तो म्हणत होतो.
हो ना, पहिला आहे ना, पहिली दोन नांगरण करायची.
पद्धत खूप जुनी पद्धत आहे नांगर धरण्याची, कारण आता ह्या आधुनिक काळामध्ये मशनीचा वापर होतोय. बघा नांगर धरण्याची पद्धत एकदम जुनी पद्धत आहे.
येणार नाही अजून. अजून नाही येणार ना. तो खास चालतो हा.
या किस्स्याला हात घालायचा, पण एक माणूस धरायला पाहिजे असं.
तर बघा मस्त चिखल होते खालती भात लावण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण चिखल करतायत समोर. म्हणजे आता फायनली अर्ध काम झालंय, तर अजून बघा किती खूप बाकी आहे इकडे. या साईडला पण चिखल, ह्या साईडला पण चिखल करायचे पूर्ण. तर इकडे बघा चिखल करतायत. तर समोर आता म्हणजे चिखल तर पूर्ण झाली आहे बघा इकडे. तर तुम्हाला दाखवतो थोडा पाय जातो चिखलामध्ये. तर बघा थोडा पाय जातो चिखलामध्ये. तर एवढी चिखल झाली आहे भात लावायला. बघा बघा एवढ्या चिखलातून नांगर चालवतात का. तर डायरेक्ट बघूया आता भात लावतानाच बघू डायरेक्ट.
तुम्ही सांगता काय? ते नाही सांगता.
तर फायनल सुरू झालंय ते भात लावायला. तर बघा आमच्या समोर काकी वगैरे भात लावतात सगळेजण. मित्रांनो इकडे ते मूठ ठेवलेत बांधून, म्हणजे तर तिकडे घेऊन जाऊया आपण बघा हातातून.
ओ बाबा, मित्रांनो बघा काकांचं स्पीड किती आहे. तर 5 मिनटं झाली, 5 मिनिटात बघा किती लावलं आहे सगळ्यांनी. इकडे बघा काका नांगरतात, इकडे अजून चालू आहे इकडे नांगरणी.
ओ ससा लाट लावायला येत आहे तिथे. इथे येत सिस्टम हे पण लाईन वगैरे वरावं लागेल काय इथे येतं.
मध्येच घ्या मला हा
हा? अरे कॉलेज बोल, अरे बोल ऋषी काय म्हणतोय, बोला काहीतरी. शांत शांत का? हे कोकणातली लावणी. हा
लावतात बघा.
घे आता काय काय घेते आता घे. लाव. विशाखा कुठे गेली?
तर आपण
दाडशेला ना
तर बघा किती पाय जाते आता, हाताचा खूप जातोय पाय.
आता पावडा नाही फिरवायचा, सगळा नरम नरम आहे.
खत नाही टाकली.
नाही टाकलेला हो, ह्याचा खत नाही हो कुठला तू.
साखरी खत उली होणार भावून जाणार.
खया सांगून.
काय माहिती.
तुम्ही टाकला खत कधी?
हो. संसारी आहे कोण?
बघा किती जण भात लावला. 1 1 2 3 4 5 6 7, 7 जण आहेत.
एक पोटली वाटी कोणी येणार आपली नाही.
आणि तिकडे एक काका 8 आणि मी 1 9.
पण नाही एक पोटली आपल्या आणणार.
मी गेल्या वर्षी घेतलाच नाही.
का विशाखाने चहा आणली आता, तर सगळे चहा पितात बघा.
चहा पिते येडा.
फक्त एक साईड लावून झाली इकडून पूर्ण, इथूनपर्यंत इथपर्यंत. तर बघा विशाखाला पण भात लावता येतो, मग कसं लावते भात. तर कोणाला शिकायचं असेल तर या 2 दिवसात भात लावायला.
ट्रेनिंग देतो. ट्रेनिंग देतो. काय
मला पण.
कोण
मला कसं
काले काले एकदम. मला बोलला इथे मी बोलला मला तो. भावाला कुठं तो?
ए
तो भावाला कुठं गेला? हा झोपडा नाही तो.
ए.
हे फेकताय सर्व जागेवरती. बघा इथे कसं आलं बघा, सगळीकडे मूठ फेकताय तिकडे पूर्ण.
होय, सगळं दिसतंय ते बघा, माझं पण दिसतंय.
बघा आई पण आहे इकडे. इकडे बघा मूठ सगळे फेकलेत चोंड्यामध्ये पूर्ण. काकाने सुरुवात केली इकडे लावायला, भात लावायला. तर बघताय सो फायनली झालं आपला भात लावून पूर्ण. तर बघा एवढा चोंडा होता, तर 1-1.5 तास लागला लावायला.